तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
आज मराठा समाजाच्या वतीने मातोश्री बाहेर आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेण्याची मागणी यावेळी केली होती. याबाबत ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी या आंदोलनात कल्याणचे भाजपचे पदाधिकारी सहभागी झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. कल्याण पश्चिमेकडील मोहने परिसरातील भाजपचा पदाधिकारी या आंदोलनात असल्याचा देखील त्यांनी गंभीर आरोप केला आहे. यावेळी बोलताना पालांडे यांनी हा भाजप पदाधिकारी मराठा समाजाचा देखील नाही, अशी आंदोलन करत मातोश्रीला बदनाम करण्याचा भाजप काम करते. मराठा आंदोलन सुरळीत चालू आहे, त्याला गालबोट लावण्याचं काम भाजप करत आहे. हे पाप भाजपाला विधानसभा निवडणुकीत फेडावं लागेल, असे ते म्हणाले.
मातोश्रीवर जे मराठा म्हणून आंदोलन गेलेले आहेत हे मुळात भाजपची पिल्लावळ आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकतो, हा जो आहे हा आंदोलक आहे, हा मोन्याचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि तो विशेषतः तो मराठा समाजा देखील नाही आहे. आणि हे सगळं भाजपचा कुटील डाव आहे. भाजप हे षडयंत्र करतं आहे, मातोश्रीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला मराठा आंदोलन जे सुरळीत चालू आहे त्याला गालबोट लावण्याचं काम हे भाजप पक्ष करतं आहे आणि हे पाप त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये फेडावं लागेल असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.